कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
हरे जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण हरी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय
जरा टोपी वाटा माझ्याकडे बघा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम
म्हणा, जेवणारे जेव्हा मान म्हणा जरा राहून म्हणा.
हरी जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे, जय
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
कृष्ण हरे, जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
उठ रे, उठून जा तिकडे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ए, इकडे बाजूला ये तू. पाय संग उभार.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय
हा बोला.
काढून दे जा तिथं.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
काढून दे, काढून दे.
जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
इकडे जरा बघा जाऊ जरा. इकडे बघितलं की फोटो काढा समजा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम
राम कृष्ण हरे. तुम्ही असं साईडला व्हा. हा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरे जय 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 राम कृष्ण हरे जय.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. होतोय लग्नामध्ये नामजप नसतोय, भांडणं असतात. त्या भांडणामध्ये तुमचा सत्कार होत असतो नेहमी. या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे अतिशय आनंदामध्ये जगद्गुरु तुकोबाराच्या सहकार्यामुळे ते तुकोबारा पाहत आहे.
ए कांता, इकडे बघ.
तुकोबारा म्हणतात की आमचं गाथाचं पारायण केलं, नामजपामध्ये तुमचा सत्कार होत आहे.
कांता, इकडे बघ हे.
सर्वांनी नामजपामध्ये हाताने टाळी आणि मुखाने नाम घ्या, असा सत्कार तुम्हाला कवी कधीच मिळत नव्हता, मिळाला तर पुढल्या वर्षी मिळेल, आता मध्ये कधी मिळणार नाही. तर नामस्मरण करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
वा भले पकवाजे शाबास. वा वा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
हरी राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
साडे करा, साडे करा.
बाई
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
माझ्या संग बस, माझ्या बरं वाटत.
मुक्ताबाई जनाबाई, मुक्ताबाई जनाबाई.
मुक्ताबाई जनाबाई, जनाबाई,
वा संत, महिला संत. मुक्ताबाई जनाबाई, मुक्ताबाई जनाबाई,
मुक्ताबाई जनाबाई, मुक्ताबाई जनाबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
बाई मुक्ताबाई, जनाबाई मुक्ताबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
मीराबाई जनाबाई, मीराबाई जनाबाई,
मीराबाई जनाबाई, मीराबाई जनाबाई,
मीराबाई जनाबाई, मीराबाई जनाबाई,
मीराबाई जनाबाई, मीराबाई जनाबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई.
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई
ताई ताई मीराबाई जनाबाई, मीराबाई जनाबाई. वा
मीराबाई जनाबाई,
मीराबाई मुक्ताबाई, मीराबाई जनाबाई,
मीराबाई मुक्ताबाई, मीराबाई जनाबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई.
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई
शाबास शाबास. बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
बहिणाबाई मुक्ताबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
मीराबाई जनाबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
बहिणाबाई मीराबाई, बहिणाबाई मुक्ताबाई,
मीराबाई जनाबाई, बहिणाबाई मुक्ताबाई.
मीराबाई जनाबाई, मीराबाई मुक्ताबाई,
शाबास शाबास. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव जनाबाई, नामदेव
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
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 ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ते राहू दे, राहू दे, नको राहू दे, तसं राहू दे.
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री.
तुकोबाराया.
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया.
ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया,
ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया,
ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया.
ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया
हा बरोबर. श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया. नाचा नाचा बाबा.
ए पोरी
ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
साडी घ्या जरा.
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया,
श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया, श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया, श्री ज्ञानोबाराया श्री तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया.
ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया.